भाजपा सदस्य नोंदणी अभियान मोठ्या उत्साहामध्ये अहमदपूर शहरामध्ये संपन्न झालेलं आहे. युवा मोर्चाच्या वतीने भाजपा सदस्य नोंदणी अभियान दोन हजार चोवीस आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अभियान राबविण्यात आलेले आहे. यावेळी अभियानाचे रिबीन कापून उद्घाटन अहमदपूर विधानसभा प्रभारी उचेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब, तसेच जिल्हा सरचिटणीस भारतभाऊ चामे, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोलभैया निडवदे, भाजपा ज्येष्ठ नेते राजकुमारजी मजगे, तालुका अध्यक्ष प्रतापजी पाटील, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामानंदजी मुंडे, तसेच शहराध्यक्ष सुशांत गुनालेजी, जिल्हा सरचिटणीस प्रणिता बेंबडे, संयोजक विजयकुमार देशपांडे, ओबीसी तालुका उपाध्यक्ष गंगाधर सूर्यवंशी, मिलिंद तेलंगे, अमर पाटील, रविशंकर स्वामी, नरेंद्र जोशी. यावेळी युवा मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व भाजपा सदस्य नोंदणी अभियान मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एच इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव, नमस्कार.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान दोन हजार चोवीस महात्मा गांधी कॉलेज अहमदपूर येथे भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने अभियानाची अभियान राबवण्यात आले. या अभियानाची अभियाना अभियानाची उद्घाटन भारतीय जनता पार्टी विधानसभा प्रभारी उचेगावकर साहेब यांच्या हाताने हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष दिलीपराव मालक देशमुख, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री भारतभाऊ चामे, अ, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अमोल भैया निडवदे, अ, तालुका अध्यक्ष प्रताप पाटील, शहर अध्यक्ष सुशांतजी गुणाले, बूथ अ, विधानसभा विस्तारक चंद्रशेखरजी डांगे, अ, से- तालुका संयोजक विजयभाऊ देशपांडे, भारतीय जनता युवा मोर्चाचे सरचिटणीस मिलिंद तेलंग, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रविशंकरजी स्वामी, व्यंकट कसबे भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, तसेच भारतीय जनता मोर्चा महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा सरचिटणीस प्रणिता ताई बेंबळे यांनी पण या अभियानामध्ये सहकार्य केलं, उपस्थित राहिल्या, सर्वांच्या नोंदण्या या सर्वांनी सहकार्य केलं. म्हणून या तसेच या अहमदपूर तालुक्यातील सर्व विद्यार्थी असतील, नागरिक असतील, या सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सदस्य नोंदणीसाठी प्रतिसाद दिलेला आहे. तसेच ही सुरुवात आहे. आजपासून आणखीही युवा मोर्चाच्या वतीने बऱ्याच ठिकाणी किनगाव असेल, शिरूर ताजबंद असेल, आडोळती असेल, अंधोरी असेल, अशा जिल्हा परिषद सर्कलमध्ये वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या दिवशी अभियान राबविण्यात येणार आहे. आम्हाला जे टार्गेट दिलेला आहे, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे साहेब यांनी आम्हाला टार्गेट दिलेला आहे, त्या टार्गेट पूर्ण करण्यासाठी ताकदीनिशी पूर्ण युवा मोर्चा टीम सक्रियतेने सहभाग नोंदवून जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी नोंदणी करून भारतीय जनता पार्टीला सक्षम करण्याचं काम नरेंद्रभाई मोदी, जे पी जी नड्डा साहेब, रवींद्रजी चव्हाण, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता युवा मोर्चा सर्व नागरिकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त संख्येने अहमदपूर तालुक्याचं नाव हे महाराष्ट्रात एक नंबरवर आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि यामध्ये आज जे आम्हाला सहकार्य मिळालं यामध्ये भाजपा जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, या सर्वांनी शहराध्यक्ष असतील, तसेच युवा मोर्चाचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी आम्हाला या अभियानावर सहकार्य केलेलं आहे. तरी या सर्वांचे मी आभार मानतो. आम्हाला यापुढेही असंच सहकार्य राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. मी या ठिकाणी थांबतो.